नमस्कार मंडळी, आज आपण आहोत वरवंड, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी. या ठिकाणी आदरणीय सरपंच आमचे माजी विद्यार्थी आहेत डॉक्टर नागेशजी अ, डवंगे साहेब, त्यानंतर ग्रामविकास अधिकारी आदरणीय बार्डेकर साहेब आहेत, त्यानंतर राजूभाऊ देशमुख तंटमुक्ती अध्यक्ष आहेत, गजानन भाऊ राठोड उपसरपंच आहेत, आमचे सहकार्यक्रम अधिकारी प्राध्यापक गजानन जारे सर, त्यानंतर सहकार्यक्रम अधिकारी प्राध् श्रीमती तळेकर मॅडम, त्याचबरोबर मला वाटतं आशा वर्कर्स अ, सुद्धा आपल्यासोबत आहेत. आणि थोड्याच वेळात आम्ही या रॅलीला सुरुवात करणार आहोत. आणि या रॅलीमध्ये आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय श्यामभाऊ गट्टाणी, त्याचबरोबर प्राचार्य आदरणीय कोरखेडे सर, त्याचबरोबर उपप्राचार्य आणि आदरणीय दाभोळकर सर, प्राचार्य देऊळगाव साखरशा हे सर्वजण या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. पंचायत राज समितीचा कार्यक्रम आहे आणि योगायोगाने आम्ही सर्व या ठिकाणी अ, सर्व आमचे विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आहेत. अ, सर्वच्या सर्व विद्यार्थी आम्ही आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत आमच्या ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी आहेत, श्री सरस्वती विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय जानेफळ या ठिकाणचे सर्व आमचे विद्यार्थी आहेत. आणि अ, संत राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या विचारावर अ, अवलंबून असणारं जे राष्ट्रीय सेवा योजनेचं काम आहे, तर आम्ही ते या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी करत आहोत.
घेऊन जाते सर.
सर्वच्या सर्व विद्यार्थी व्यवस्थितपणे रॅली या गावातून आम्ही काढत आहोत. अ, तर सर्वच्या सर्व मंडळी या ठिकाणी सर्व गावकरी मंडळाचं खूप सारं सहकार्य आम्हाला लागतंय. सर्व गावकरी मंडळी सुद्धा आमच्यासोबत राहणार आहेत. तर या सर्व सर्व गावकरी मंडळी सुद्धा आम्ही या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.